आनंदाच्या डोही आनंद तरंग अशी अवस्था झाल्या गेली. उल्हास दाटून आला. हनुमंताच्या अंगावरून हात फिरवला, फाट पाठी थापटल्या गेली. शब्बास, मित्र असावा तर असा आहे की नाही? हा, आणि म्हणून आनंद झाला. प्रभू रामचंद्राच्या भेटीसाठी उल्हास वाटला गेला.
मेघ गर्जना मयूर नाचे तैसा सुग्रीव हरसे साचा संपूर्ण भाग्य हनुमंताचे कोणे वाचे मे वानो.
नाचे वानो. ज्याप्रमाणे म्हणजे असणारा पावसाळ्यामध्ये मोर पिसारा फुलवून नाचतो.
नाचरे नाचरे मोरा.
कधी नाचतो? हा, आंब्याच्या बाणात. कधी? हा, आनंद झाल्यानंतर उल्हासाने. एवढा उल्हास त्या मोराला होतो, कारण मोसम पावसाळ्याचं आगमन झालेलं असतं. हा, सगळीकडे हिरवळ फुटणार असते आणि त्याचा आनंद मोर लुटत असतो. त्याप्रमाणे हनुमंताच्या बोलण्याने उल्हास राजा सुग्रीवाला आला आणि तेवढेच उल्हासाने नाचू लागला.
माझा साधेता निज स्वार्थ झाला श्रामाचा आप्त.
वा वा
श्राम भाग्य हा समर्थ
वा
कृत करत्यार्थ मी झालो.
झालो. राजा सुग्रीव म्हणतात, हनुमंता माझ्या स्वार्थासाठी तू माझा असणारा सवंगडी सोबती माझा स्वार्थ साधण्यासाठी गेला, परंतु रामाचं असणारं सानिध्य लाभलं गेलं. रामाचा दास तू झाला, तुझ्यामुळे मी होतोय. हा, त्याचा मित्रत्व मला मिळतंय, याच्यापेक्षा आणखी काय भाग्य.
सुमन महाळा सुकल्यावरे सोय सांडिजे जेवे दुरे तेवेच राम भय होते भारे ते माळेच्या परी त्यागणे.
वा महाराज. दुरिया ज्याप्रमाणे सुवासिक सुगंधाची माळ वावावी. आपण कीर्तनाला पण आणतोच की हार, ठीक नाही? देवाला व्हायला हार आणतोच की. मग ते किती दिवस असतात? पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी सुकतात, तिसऱ्या दिवशी तर वाळतात. मग वाळल्यावर आपण जवळ ठेवतो का? नाही. त्याला जसं बाहेर आपण टाकतो त्याप्रमाणे राजा सुग्रीव म्हणतात, रामाची भीती त्या हाराप्रमाणे होती, पण आता ती निघून गेली आणि मग ऐक्यत्वाची संधी प्राप्त झाली म्हणून आनंद वाटला गेला.
घेवया श्रामाचे भेटी सुग्रीव निर्भय झाला पोटे.
वा कोटी
श्रीराम लक्ष्मणी दृष्टी उठा उठी आले दोघे.
वा. आणि मग कितीतरी आनंद, कितीतरी हर्ष सुग्रीवाच्या पोटी दाटून आला. पोट्यामध्ये आनंद झाला हो. हा, आणि उठाउटी लगबगीने प्रभू रामचंद्राची भेटी घेण्यासाठी राजा सुग्रीव आणि हनुमंत निघाले.
धरुणे हनुमंताचा हात जेथे होता श्री रघुनाथ
नाथ
सुग्रीव ते त्याला त्वरित
त्वरित
शरणागत मी तुझा.
हो, ताबडतोब हनुमंतरायाचा हात धरला. हाताला धरून ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र वास्तव्याला थांबले आहेत त्या ठिकाणी लगबगीने आले. वाचा.
आ तो सत्य प्रतिज्ञा रघुवीरा
हा.
माझा करावा
हो
अंगीकार, मी तुझा निज किंकर
किंकरा
शरण साचार श्रीरामा.
आले. साष्टांग दंडवत प्रभू रामचंद्राच्या चरणावर राजा सुग्रीवाने घातला, बोलू लागले, रामा मी तुमचा किंकर चरणाचा दास आहे. हा, मला तुम्ही सहाय्यकार करावे, अभय द्यावे. आणि म्हणून राजा सुग्रीव बोलतो,
आईसे सुग्रीव संभाजिता ऐकून श्री रघुनाथ
वा वा
होऊन आनंद भरित झाला वदित खेळसी.
भरिता. प्रभू रामचंद्रांनी राजा सुग्रीवाच्या तोंडचं वाक्य ऐकलं, आनंदाला उधाण यावं तशी अवस्था झाल्या गेली. हा, आणि मग खूप आनंद वाटला गेला. समोर आले, काय म्हणताय?
सुग्रीवा खाली लोटांगणा
वा
श्रीराम उचलिला हाती धनुरा वानर करून हस्तहर
हम्म
दिदले आलिंगन हृदयसे.
हृदयेशी प्रभू रामचंद्र समोर आल्याबरोबर राजा सुग्रीवानी साष्टांग दंडवत चरणावर घातला, तसं रामाने खालून हात घातला आणि वर उचलून धरला. हृदयस्थ आलिंगन दिला गेला, भेटी घेतल्या गेली, सप्रेम भेटी दोघांची झाली, दोन मित्र एकत्र आले गेले. असा आनंदाचा क्षण त्या ठिकाणचा.
हृदय हृदय लागले तव हृदयस्थ एक झाले.